अखेर फायनली शेतकऱ्यांनो, शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या दिलासादायक न्यूज आता समोर येऊ लागले. दिनांक जे की 2 मार्च 2025 रोजी महायुती सरकारची एक प्रेस कॉन्फरन्स म्हणजेच की पत्रकार परिषद मुंबई ते पार पडली. त्याच्या माध्यमातून त्यांनी येणाऱ्या आगामी अधिवेशनासंदर्भात काही महत्त्वाचे अपडेट्स त्याच्यातून दिले. हालाकी ते अपडेट्स एवढे त्याच्यामध्ये त्यांनी दिले ते त्याच्या रिलेटेड नाही, परंतु त्याच्या माध्यमातून आता असं समोर येऊ लागलं की काही ना काही शेतकऱ्यांच्या जे की प्रयत्नांना वाव किंवा शेतकऱ्यांच्या आशांना एक वाव भेटू लागला असं म्हणायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, याच्या संदर्भात काय अपडेट्स आहे आता कर्जमाफी संदर्भात असो किंवा रखडलेला पीक विमा संदर्भात असो किंवा इतरही काही याच्या संदर्भात महत्त्वाचं असं अपडेट आहे, जे की शेतकऱ्यांना आता राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यास सुरुवात झाली आहे आणि येत्या 10 मार्च 2025 रोजी अर्थमंत्री जे की अजित पवार तसेच वित्तमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प तिथे आता सादर करण्यात येणार आहे. याच्यासाठी कोणत्या कोणत्या प्रश्नांची जे की पडताळणी आता राज्य शासनाने केलेली आहे याच्या संदर्भातच आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता याच्यामध्ये कोणते कोणते शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहे, हालाकी मेन प्रश्न जो शेतकऱ्यांचा आहे राज्यातील तो म्हणजे सरसकट कर्जमाफीच्या आशेवरती अद्याप शेतकरी जे की कटिबद्ध आणि ठाम आहे. शेतकऱ्यांना माहिती आहे की कर्जमाफी नक्कीच होणार आहे. याच्यासाठी मागील काही काळामध्ये बरेच काही आंदोलन देखील शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे आणि आता सध्या देखील याच्या संदर्भात बरेच काही आक्रमक भूमिका घेऊन शेतकरी आंदोलन वेगवेगळ्या ठिकाणी तालुका लेवल, गाव लेवल अशा काही ठिकाणी करू लागले. तर याच्या संदर्भात काय शासनाचा निर्णय आहे आणि काय राहणार आहे थोडक्यात माहिती आपण पुढच्या काही मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती जर की मध्ये कोणी नवीन आले असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. काळ्या किंवा लाल कलरच्या सबस्क्राईब कलरच्या बटनवरती जाऊन मित्रांनो नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून द्या. तर शेतकरी जे की 2 मार्च 2025 रोजी महायुती सरकारची एक प्रेस कॉन्फरन्स मुंबई ते पार पडली. त्याच्या माध्यमातून त्यांनी काय नेमकं भूमिका घेतली याच्या संदर्भात थोडक्यात जाणून घ्या आणि नंतर कर्जमाफी संदर्भात आता अर्थसंकल्पात काय मांडण्यात, कोणते मुद्दे मांडण्यात येणार आहे याचे देखील एक अहवाल प्रस्ताव आता समोर आला आहे. त्याच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती मी सांगू लागलो आहे. तर शेतकरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वित्तमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून ही प्रेस कॉन्फरन्स तिथे पार पडली. तर शेतकरी त्यांच्या माध्यमातून जे की याच्या संदर्भात अद्यापही काही भूमिका घेण्यात नाही आली, परंतु आता जसे की जे अहवाल समोर येऊ लागले, कारण की बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून याच्या सांगण्यात येऊ लागले, याच्या माध्यमातून काही महत्त्वाचे प्रश्न त्याच्यात राहणार आहेत. जो की नंबर 1चा प्रश्न म्हणजेच की राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. आता कर्जमाफी संदर्भात काय अपडेट्स राहणार आहे आणि रखडलेला पीक विमा आणि इतरही अंमलबजावणी ज्या सरकारी गव्हर्नमेंट योजना जी होऊन आलेली त्याच्या संदर्भात जसं की अतिवृष्टी यावेळी पावसाचा निधी मंजूर होईल असून देखील अद्यापही शेतकऱ्यांना त्याचे पैसे तिथे भेटून लागले. पीक विमा देखील मंजूर होत झालेला असून अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्या त्याचे पैसे तिथे वाटप करून लागले. तर याच्या संदर्भातच काय निर्णय, नंबर 1च्या शेतकरी कर्जमाफी संदर्भात. आता कर्जमाफी संदर्भात जे अपडेट्स आहे राज्यातील विचार केला तर 70% अधिक शेतकरी जे की कर्जबाजारी थकीत आहे आणि जवळपास 28,000 कोटीपेक्षा जास्तीचा निधी जे की आता शेतकऱ्यांकडे थकीत आहे. शेतकरी अशा विविध बँकांचे जे की त्याच्या माध्यमातून माहिती समोर लागली. तर कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांनी विचार केला तर 80,000 कोटीपेक्षा पण जास्त रुपयाचा निधी आता कर्जमाफीसाठी इथे लागणार आहे असे सूत्रांच्या माध्यमातून माहिती समोर आलेली आहे बऱ्याच काही न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून. तर शेतकरी जे थकीत शेतकरी त्यांच्यासाठी नक्कीच कर्जमाफी होणार आहे अशी माहिती आता याच्यात सांगण्यात आली आहे. येत्या 10 मार्च 2025च्या अर्थसंकल्पात कर्जमाफीसाठी योग्य निर्णय घेण्यात येईल असं देखील त्याच्या माध्यमातून आता सरळ सरळ सांगण्यात येऊ लागले. परंतु जे की 2 मार्च रोजी जी महायुती सरकारची प्रेस कॉन्फरन्स मुंबई ते पत्रकार परिषद पार पडली, याच्या माध्यमातून पत्रकार बांधवांनी जेवढे पण काही प्रश्न विचारले त्याच्यामध्ये कर्जमाफीसाठी कोणताही प्रश्न विचारतानाच नाही आलं असं देखील सांगण्यात येऊ लागले की सरकारच्या कर्मचाऱ्यांनी किंवा सरकारच्या अधिकाऱ्यांनी अद्याप आधीच सांगून दिलं की याच्या रिलेटेड सध्या तरी कोणताही प्रश्न जे की प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा पत्रकारांनी विचारू नये असं देखील सांगण्यात येऊ लागलं शेतकरी बांधवांनो. परंतु विचार केला असता एकीकडे जसे की मोठे मोठे आर्टिकलच्या याच्या माध्यमातून की नंबर 1चा जो प्रश्न असेल अर्थसंकल्पात मांडण्यात येईल, सादर करण्यात येईल तो म्हणजे कर्जमाफीचा स्थिती असणार आहे आणि शेतकरी कर्जमाफी नक्कीच होणार आहे. कारण की विचार केला तर मागील काही काळामध्ये कर्जमाफीसाठी जे की बऱ्याच काही सरकारच्या प्रतिनिधींनी एक महत्त्वाच्या भूमिका घेतली, त्याच्यामध्ये बबनराव लोणीकर असेल किंवा इतरही सरकारचे नेते असेल किंवा त्यांचे प्रतिनिधी असेल, त्यांनी असे सांगितलं होतं की येत्या मार्चच्या बजेटमध्ये राज्याच्या अर्थसंकल्प बजेटमध्ये कर्जमाफीसाठी योग्य निर्णय तिथे घेण्यात येईल. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी जर कधी त्यांनी निर्णय जाहीर केला तर याच्यामधून किती लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे किंवा किती लाखापर्यंत शेतकऱ्यांचा 7/12 रेट करू शकतो या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणूया. तर नक्कीच शेतकरी विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांना याच्यामध्ये 2 लाखापर्यंतची कर्जमाफी इथे भेटू शकते. शेतकरी म्हणून 2 लाखाच्या वरची ज्यांची आशा आहे जसं की 3 लाख रुपयाचं कर्जमाफी होईल का नाही, तर शेतकरी याच्यामध्ये 3 लाखाची कर्जमाफी होणं ही शक्यच नाही, कारण की 3 लाखापर्यंतच्या कर्जमाफीसाठी जो लागणारा निधी आहे तो खूप जास्त आहे आणि तेवढ्या निधीची तरतूद मला तरी नाही वाटत की राज्य शासनाच्या माध्यमातून इथे करण्यात येईल. कारण की राज्य शासन जे की इतरही काही योजनांचा पाऊस शेतकऱ्यांवरती पाडू लागले, जसे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असो आणि त्याचबरोबर शेतकरी येत्या काळात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत नमो शेतकरीचा 6व्या हप्त्याचे देखील आता राज्य शासनाला वितरण करायचं आहे आणि इतरही काही योजनांचा शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे, त्याच्यासाठी लागणारा निधी याचा एकंदरीत विचार केला तर अर्थमंत्री ज्यांचे विचार आहे की राज्य शासनाच्या तिजोरीत अद्यापही कडाकी आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, परंतु 2 लाखापर्यंतची कर्जमाफी ते नक्कीच होऊ शकते आणि हे तेव्हा शक्य आता अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये येत्या 10 मार्च रोजी जो मेन अर्थसंकल्प बजेट अर्थमंत्री वित्तमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून सादर करण्यात येणार आहे, त्याच्या माध्यमातून हा फायनल निर्णय समोर येऊ शकतो. अद्याप आता जे एवढं पण कर्जमाफी संदर्भात जेवढे पण न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून जेवढे पण बातम्या न्यूज इतर काही समोर येऊ लागले ते फक्त एक शेतकऱ्यांना दिलासा देण्याबाबत किंवा एक आशा दाखवून अशाच काही न्यूज सध्या तरी समोर येऊ लागल्या, परंतु फायनल निर्णय अद्यापही काय डिक्लेअर कर्जमाफी संदर्भात झाला नाही. जर कधी झाला तर शेतकरी नक्कीच वेळोवेळी शेतकऱ्यांना हे महत्त्वाकांक्षी आणि खुशखबरच्या स्वरूपात हे अपडेट देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करूया. तर त्याच्याकरता नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या शेतकरी म्हणून आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून द्या. आणि जर कधी नमो शेतकरी संदर्भात काही अपडेट्स बघायचा असेल तर इथे तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ देखील देता. तर मिळूया का नवीन व्हिडिओ, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.